मिरज कुपवाड रस्त्यावरील हॉटेल रिलॅक्स पॉईंटवर पोलिसांचा छापा, अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक शाखा कारवाई, एका पीडित महिलेची सुटका, अनैतिक व्यापार प्रतिबंधक कायद्याअंतर्गत तिघा जणांवर गुन्हा दाखल. मिरज कुपवाड रस्त्यावरील हॉटेल रिलॅक्स पॉईंट मिरज येथे एका महिलेकडून जबरदस्तीने वेश्या व्यवसाय करून घेतला जात असल्याची गोपनीय माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रियांका बाबर यांना मिळाली. त्या माहितीच्या अनुषंगाने पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, स्थानिक गुन्हे अन्वेषण विभाग SANGLI यांच्या मार्गदर्शनानुसार हॉटेल रिलॅक्स पॉईंट मिरज येथे बोगस गिराईक पाठवून खात्री केली. त्यानंतर स्थानिक गुन्हा निरीक्षण पथकाचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्षाकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक बाबर यांनी स्टाफ आणि सरकारी पंच घेऊन छापा टाकला असता तेथून एका पीडित महिलेस ताब्यात घेऊन तिच्याकडे चौकशी केली. तिच्याकडून जबरदस्तीने वेश्या व्यवसाय करवून घेऊन कुंटणखाना दलाल महिला सुरू केल्याचे समोर आले. या प्रकरणी महिला दलाल मुनेरा बाबासाहेब नदाफ, वय वर्ष 47, राहणार खतीब नगर मिरज, महिला मॅनेजर भारती रमा भगत, वय वर्ष 70, राहणार हॉटेल रिलॅक्स पॉईंट, हॉटेल मालक अफान हुसेन शेख, वय वर्ष 21, राहणार फेज नंबर 2, रमा उद्यान, पंढरपूर रोड, मिरज यांना ताब्यात घेऊन पीडित महिलेची सुटका केलेली आहे. तिघांच्या विरोधात महात्मा गांधी पोलीस ठाण्यास अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कायद्यानुसार गुन्हा नोंद करण्यात आला असून गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस निरीक्षक सुधीर भालेराव, महात्मा गांधी पोलीस ठाणे हे करत आहेत. Bureau report, SBN Marathi, Miraj Kupwad.